50,000 रुपयामध्ये, 75,000 रुपयामध्ये CNG गाडी आहे. 1.40मध्ये मित्रांनो CNG गाडी आहे.
2031 तक पेपर पासिंग है इसके।
2,75,000त इनोव्हा, 1,40,000त होंडा सिटी मिळून जाईल.
पेट्रोल प्लस CNG 7 seater 2,35,000 में दे देंगे आप.
नवीनच किट इथे बसवण्यात आलेलं आहे बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे कासरवाडीमध्ये आणि कासरवाडीमध्ये मी कुठे आलो माहिती का? मी आलेलो आहे मित्रांनो SK मोटर्समध्ये आणि माझ्यासोबत आता आहेत राजू सर, जे की इथले ओनर आहेत. तर सर, स्वागत आहे चॅनलवरती. यावेळी काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
एक नंबर स्टॉक आहे आणि लो बजेटमध्ये सगळं आपल्याकडे.
कमीत कमी गाडी कितीपासून सुरुवात होईल?
कमी से कमी 50,000.
क्या बात आहे मित्रांनो, 50,000 रुपयापासून तुम्हाला कार मिळणार आहे, बाईकच्या रेटमध्ये कार मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि सर, इयर एंड आलेला आहे, तर इयर एंडमध्ये एकदम स्वस्तमध्ये गाडी मिळतील का?
हो.
मित्रांनो, स्टॉकमध्ये सर्वात पहिली गाडी आलेली आहे सँट्रो.
2006 का मॉडल है, पेट्रोल गाड़ी, 26 तक पेपर क्लियर, सो सेकेंड ओनर. ये आ जाएगी आपको 1,10,000 में.
1,10,000त मित्रांनो तुम्हाला सँट्रो गाडी मिळणार आहे, चेक प्युअर पेट्रोलमध्ये.
VW Vento 2011 का मॉडल है, पेट्रोल प्लस CNG गाड़ी, ये आ जाएगी आपको 2,90,000 में.
ॲव्हरेज वगैरे किती असेल साधारण?
एवरेज 25 के ऊपर देती, 25 प्लस देती है एवरेज.
2.90मध्ये मित्रांनो तुम्हाला पेट्रोल प्लस CNG गाडी मिळून जाईल, ती पण सिडान गाडी असणार आहे आणि Highline top end variant तुम्हाला मिळून जाणार आहे.
Highline model तो सिक्वेंशियल किट के साथ.
50-60 हजाराचं सिक्वेन्शियल किट इथे बसवलेलं आहे. इंजिन खोलून तुम्हाला आपण दाखवलेलं आहे, चेक करा. नवीनच किट इथे बसवण्यात आलेलं आहे बघा.
2010 का पेट्रोल गाड़ी स्विफ्ट, ये आपको आ जाएगा 2,55,000 में, सेकेंड ओनर.
स्विफ्ट गाडी असणार आहे आणि MH 14मध्ये गाडी आहे. ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल स्विफ्टची लो प्राईजमध्ये गाडी इथे अवेलेबल.
मारुति इको 2017 का मॉडल है, पेट्रोल प्लस CNG 7 seater, इसकी प्राइस है 4,15,000 रुपये, सिंगल ओनर.
इको गाडी तुम्हाला मिळून जाईल. बरेच जण कमेंट करत असतात इकोची, पेट्रोल प्लस CNG eco मित्रांनो तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहे. बजेट प्राईजमध्ये MH 14मध्ये गाडी असणार आहे.
Hyundai i10 2013 का मॉडल है, पेट्रोल प्लस CNG गाड़ी, इसकी प्राइस है 2,35,000 में दे देंगे आप, सेकंड ओनर.
सेकंड ओनर गाडी आहे आणि CNGमध्ये आहे मित्रांनो. तर CNGमध्ये तुम्हाला ॲव्हरेज वगैरे पण गाडीमध्ये चांगलं मिळणार आहे.
फायनल प्राइस है.
फायनल प्राईस तर ही नॉन निगोशिएबल प्राईज आहे मित्रांनो. बॉटम प्राईस सरांनी ती तुम्हाला दिलेली आहे. पुढे मित्रांनो फोर्डची एक सिडान गाडी आलेली आहे, फोर्ड फिएस्टा, आणि ती पण MH 12मध्ये आहे.
फोर्ड फिएस्टा पेट्रोल 2007 का मॉडल है, 2031 तक पेपर पासिंग है इसके, ये आ जाएगी आपको 1,30,000 रुपये में.
1,30,000.
1,30,000 में.
1,30,000त मित्रांनो तुम्हाला सिडान गाडी मिळून जाईल. चेक करा, फोर्डची फिएस्टा असणार आहे प्युअर पेट्रोलमध्ये आणि ज्यांना कोणाला लो बजेटमध्ये सिडान गाडी पाहिजे असेल तर ही गाडी इथे अवेलेबल आहे. पुढे मित्रांनो फॅमिली कार आलेली आहे मारुती सुझुकीची वॅगनार.
2008 का मॉडल है, पेट्रोल प्लस CNG गाड़ी है, इसके पेपर 28 तक क्लियर है, ये आपको आ जाएगी 1,40,000 में.
पाहू शकता, 1.40मध्ये मित्रांनो तुम्हाला पेट्रोल प्लस CNG गाडी मिळते आणि गाडीचा नंबर पण चेक करा, 4446 असणार आहे. आणि 28पर्यंत मित्रांनो पेपर क्लिअर आहे, तर तुमचे पैसे वगैरे पण वसूल होऊन जातील याच्यामध्ये. आणि CNG आहे तर ॲव्हरेज वगैरे पण ही गाडी तुम्हाला चांगलं देईल. पुढे मित्रांनो तुम्हाला VIP नंबरमध्ये एक ब्लॅक कलरची i10 मिळणार आहे. सर, काय डिटेल आहे?
2009 का मॉडल है, पेट्रोल गाड़ी है, सेकेंड ओनर। ये दे देंगे आपको 1,55,000 में।
1,55,000त मित्रांनो तुम्हाला ब्लॅक ब्युटी मिळून जाईल. ही i10 गाडी असणार आहे प्युअर पेट्रोलमध्ये. आणि गाडीचा नंबर पण चेक करा, 9500 गाडीचा नंबर आहे. तर अजून एक तुमच्यासाठी CNG गाडी सरांनी इथे आणलेली आहे, ऑल्टो 800. सर,
अल्टो 800 2014 का मॉडल है, petrol plus CNG company fitted. ये आपको आ जाएगा 195,000।
1,95,000त मित्रांनो तुम्हाला लो बजेटमध्ये पेट्रोल प्लस CNG गाडी मिळून जाईल. ती पण ऑल्टो गाडी असणार आहे. ॲव्हरेज वगैरे तर भन्नाट तुम्हाला मिळणार आहे. जे कोणी शोधत असेल मित्रांनो फॅमिलीसाठी छोटी कार ॲव्हरेजवाली, तर ही CNG car इथे अवेलेबल आहे. आलेली आहे इनोवा, 7 सीटर इनोवा असणार आहे. आणि सर, काय प्राईस असणार आहे याची?
ये इनोवा 2006 का मॉडल है, 26 तक इसके पेपर क्लियर है। ये आपको आ जाएगा 2,75,000 में।
पाहू शकता, बजेट प्राईजमध्ये मित्रांनो इनोवा मिळणार आहे. 2,75,000त इनोवा मिळते. ज्यांना कोणाला लो प्राईजमध्ये 7 सीटर गाडी घ्यायची असेल तर ही गाडी इथे अवेलेबल आहे इनोवा. पुढे मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे होंडा सिटी.
2007 का मॉडल है, पेट्रोल गाड़ी है, 27 तक पासिंग है इसकी। ये आ जाएगी 1,40,000 में।
पाहू शकता, 1,40,000त मित्रांनो तुम्हाला होंडा सिटी मिळून जाईल. सिडान गाडी असणार आहे.
हुंडई सेंट्रो जिंग 2010 का मॉडल है, ये आ जाएगी 1,50,000 रुपये में।
1,50,000त मित्रांनो तुम्हाला सँट्रो गाडी मिळणार आहे. चेक करा, ही आजच्या स्टॉकमधली दुसरी सँट्रो आहे जी तुम्हाला एकदम बजेट प्राईजमध्ये मिळते.
सेकंड ओनर।
सेकंड ओनर गाडी असणार आहे.
2010 का मॉडल है, पेट्रोल प्लस CNG गाड़ी, ये आ जाएगी आपको 1,45,000 रुपये में।
पाहू शकता, 1,45,000मध्ये मित्रांनो तुम्हाला मिळते हुंडाईची i10, ती पण पेट्रोल प्लस CNG गाडी आहे.
2011 का मॉडल है, पेट्रोल प्लस CNG गाड़ी है, ये आ जाएगी आपको 1,05,000 रुपये में।
1,05,000 रुपयामध्ये तुम्हाला पेट्रोल प्लस CNG गाडी मिळते. अजून काय पाहिजे? शेवरलेटची स्पार्क गाडी इथे अवेलेबल आहे. कॉम्पॅक्ट साईजमध्ये आहे, जे कोणी शोधत असतील. नेक्स्ट गाडी आहे हुंडाईची ॲसेंट. ही 2002ची गाडी आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी असणार आहे, जिचे पेपर 2024 पर्यंत आहेत व्हॅलिड आणि 80,000 रुपये ह्या गाडीची फायनल प्राइस असणार आहे. तर ही एक सिडान गाडी तुम्हाला बजेट प्राइसमध्ये मिळते फक्त आणि फक्त 80,000 रुपयामध्ये. होंडाची सिविक 2008ची गाडी आहे आणि VIP नंबरमध्ये तुम्हाला गाडी मिळते. 6262 नंबर असणार आहे. ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे. ही होंडा सिविक 2.0 आहे आणि हिची प्राइस ठेवण्यात आलेली आहे 1,65,000 रुपये. पुढे मित्रांनो पाहू शकता, आजच्या स्टॉकमधली अजून एक बजेट गाडी आलेली आहे जी MH 14मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
2004 का मॉडल है, 2026 तक इसके पेपर क्लियर है, पेट्रोल प्लस CNG गाड़ी है, ये आ जाएगी 75,000 में।
पाहू शकता मित्रांनो, 75,000 रुपयामध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. ती पण पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. ज्यांना कोणाला एकदम लो प्राईजमध्ये पेट्रोल प्लस CNG गाडी घ्यायची असेल, गाडी इथे तुम्हाला मिळून जाईल. आणि सर, ही फायनल प्राईज आहे का काय ह्याच्यात?
फाइनल प्राइस है।
ती नॉन निगोशिएबल बॉटम रेट तुम्हाला दिलेला आहे या गाडीचा. तर जे कोणी बाईक घेण्याचा विचार करत असेल मित्रांनो, ही गाडी घेऊन जा. पेट्रोल प्लस CNG गाडी तुम्हाला मिळून जाईल एकदम बजेट प्राईजमध्ये.
मारुति स्टीम 2006 का मॉडल है, इसके पेपर खत्म है, ये आ जाएगी 50,000 में। गाड़ी एकदम ओके कंडीशन में, भंडट स्पोर्टी गाड़ी है ये,
आणि गाडीची किंमत असणार आहे मित्रांनो फक्त आणि फक्त 50,000 रुपयामध्ये. 50,000 रुपयात तुम्हाला एक सिडान गाडी मित्रांनो मिळणार आहे प्युअर पेट्रोलमध्ये गाडी.
प्योर पेट्रोल स्पोर्टी गाड़ी, स्पोर्टी साइलेंसर लगा हुआ है इसको, गाड़ी एकदम वेरी गुड कंडीशन है।
येस. तर मित्रांनो, तुम्ही SK मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिल्यात. एकदम बेस्ट बजेट प्राईजमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. 50,000 रुपयापासून मित्रांनो इथे गाडी चालू होते. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता तुम्हाला काय मेसेज वगैरे द्यायचा असेल तर?
पिछले बार अपने जो वीडियो बनाया था उसका बहुत बहुत अच्छा रिस्पॉन्स था और इस बार अच्छे अच्छे प्राइस में गाड़ी लाई अपन ने। जो भी गाड़ी आपको लो बजट में एकदम वेरी गुड कंडीशन गाड़ी मिलेगा अपने पास।
तर मित्रांनो, इथे व्हिजिट करायला विसरू नका. मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.